जय शिवराय भावांनो, नमस्कार. तर आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर आता आपण आलोय डबे द्यायला. तर डबे द्यायलापासून सुरुवात करतोय आजच्या ब्लॉगला. तर आजचा खतरनाक ब्लॉग होणार आहे आपला, एकदम खतरनाक. तर गुड मॉर्निंग, सुप्रभात. तर आपला हा मराठी ब्लॉग आहे. तर Rupeshraje Balgude Vlogs हा मराठी यूट्यूब चॅनल आहे. तर चॅनलला कालच्या चॅनलवरती आपला ब्लॉग डेली अपलोड करण्याचा प्रयत्न करतोय मित्रांनो, कारण डेलीच्या डेली ब्लॉग अपलोड करण्याचा प्रयत्न करतोय. कारण हे माझं छोटंसं स्मॉल स्मॉल मिडल क्लास म्हणजे कसं जरा काय म्हणते त्याला आठवायला आता रे मला तर माझी सटकली, काय आठवाय नाही ना मला, काय म्हणायचं तुम्हाला. बम बोम बोले. तर मित्रांनो आपण आता चाललोय अकॅडमीला. तर आता आपल्या आजपासनं महाराष्ट्र पोलीस. तर चला आता जाऊया आपण क्लासवर अकॅडमीमध्ये. फटाक दिशेने डायरेक्ट तिथं जाऊन भेटूया आपण. तर आता जेवण झाले मस्त की, आता बघूया. आता दोन ते पाच लेक्चर आहे आपलं वाटतं. तर चला बघूया काय होतंय. तर मित्रांनो आपण डबे द्यायला चाललेलो आहोत. खतरनाक म्हणजे खतरनाक. तर आज लग्न आहे इथं मोठ्या कार्यालयामध्ये. तर आपण आता जाऊया, फिरून येऊया. Low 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 low. तर ट्रॅफिक बघा मित्रांनो किती झाले जोरात. गुड मॉर्निंग, सुप्रभात. तर Rupeshraje Balgude blog YouTube चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत करतो मित्रांनो. आता आजच्या एकदम फ्रेश व्हिडिओमध्ये. तर कालचा ब्लॉग आपल्या चॅनलमध्ये ऑलरेडी अपलोड झालेला आहे श्रीरामनवमीचा, फटाफट जाऊन बघून या. तर आता आपण चाललोय डबे द्यायला. तर मस्त एक साक्षी अभ्यास करते, तिचा अभ्यास चालू आहे. तर फटाक दिशेने आपण आता डबे द्यायला जाऊया. डबे घेतलेले आहेत आपण. ती कशी अभ्यास करते बघा, तोंडात नाही घालून. आणि काही गणित बघा, अक्षर बघायचं ते कसं आहे.
ए, बस ना.
आपण चाललो डबे द्यायला, तर डबे देऊया आधी.
तर आपण आता डबे द्यायला चाललोय खतरनाक. तर आपण आता डबे द्यायला चाललोय मित्रांनो मस्तपैकी. आता आलोय एक साईड, एक एक ठिकाणचे दिलेत, आता दुसरीकडे चाललोय. तर आपण आता पहिला डबा द्यायला आलेलो आहोत. तरी म्हणजे दोन तीन डबे तिथे दिले, आता हे दुसरा डबा द्यायला. नंतर परत आपल्याला सिंहगड, भाजी डबे असे ठिकाणी ठिकाणी फिरायचे. तर प्रत्येक ठिकाणचं शूट काय करू शकत नाही, कारण मी एकटाच मोबाईल पकडेल, आता हातात पकडले. तर चला मित्रांनो, आता आपण चाललोय भाजी मार्केटला. तर आज भाजी बनायला, तर मेसची भाजी आणायची असती, आठवड्यातून दोन वेळा तर भाजीला आणायला लागते. तर चला आता फटाक दिशेने आपण मार्केटला जाऊया. तर पिशवी पिशवी घेतलेली आहे. तर आज तुम्हाला भाजीचा ब्लॉग होणार, म्हणजे येतोच सारखा ब्लॉग, पण आज परत एकदम, कारण आपली मेस असल्यामुळे, बिझनेस असल्यामुळं पर्याय नसतो, कारण आपल्याला आपल्या जीवनात तेच आहे सध्या असा टॉपला. तर मी तर मित्रांनो आपण आता मार्केटमध्ये मार्केटला आलो होतो, जरा लोणच्याची बरणी घेतली, झाले. आता मम्मी गेली आज तिकडं भाजी आणायला, तर आपण इकडं किराणाच्या दुकानात गेलो. तर.